जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाचं youtube एकी क्रिएशन चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण Alight Motion ॲप्लिकेशनवरून करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत असताना जरासुद्धा स्किप न करता बघायचा आहे, तरच आपल्याला व्हिडिओ कसा एडिटिंग करायचा आहे तो तुम्हाला समजून जाईल. आणि मित्रांनो, मी व्हिडिओमध्ये जे बी मटेरियल वापरलं आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं असतो, तिथून तुम्ही डाउनलोड करून Alight Motionमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे. तसेच मित्रांनो, बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट जो आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो, तिथून तुम्ही Alight Motionमध्ये इनपुट करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यासाठी काय प्रॉब्लेम येत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेला आहे, मटेरियल डाउनलोड कसा करायचा तो तुम्ही तिथं ओपन करून तो व्हिडिओ बघायचा आहे, तरच आपल्याला मटेरियल कसा डाउनलोड करायचा आहे तुम्हाला समजून जाईल. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपण मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. अशा प्रकारे आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा, लाईक करायचा, बेल आयकॉन ऑल करायचा आहे, कारण अशाच प्रकारे आपण मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर मित्रांनो, चला आपण जराही न वेळ करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
सांगवना बोलवना मन झुरतया दुरून, पळतया कळतया वळत माग फिरून.
तर अशा प्रकारे आपण Alight Motionच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. तर सगळ्यात पहिला आपल्याला काय करायचं आहे, बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला मी सगळ्यात पहिला असं ग्रुप आणि ॲनिमेशन शेक इफेक्ट जो आहे तो बी लावून घेतलेला, ऑलरेडी लावून घेतलेला आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त इथं फोटो आणि फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे. व्हिडिओच्या स्टार्टला आल्यानंतर मी तुम्हाला इथं हॅड केलेलं आहे, इथं अनहॅड करून घ्यायचं आहे. इथं 3 लेअर आहे, तिथं हॅड केलेलं आहे, ते अनहॅड करून घ्यायचं आहे. सर्व लेअर अनहॅड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला इथं काय करायचं आहे, ग्रुप ॲड करून घ्यायचा आहे. इथं ग्रुप 1 आहे, त्याच्यात टच करायचं आहे. टच केल्यानंतर एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर जो तुमचा कोणता फोल्डर असेल तो फोल्डर ॲड करून घ्यायचा आहे. आणि ते ॲड करून घेतल्यानंतर जो तुमचा फोटो ॲड करायचा तो फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे माझा फोटो इथं ॲड करून घेतो. तर इथं हा माझा फोटो ॲड करून घेतो. ॲड करून घेतल्यानंतर हा फोटो टच करायचा आहे. टच केल्यानंतर इथं आपल्याला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर हा जो फोटो आहे तो मध्ये सेंटरला आणायचा आहे. सेंटरला आणल्यानंतर त्या फोटोवरती टच करायचा आहे. इथं डाव्या साईडला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन इथं फोटोची साईज इथं त्या बॉक्सप्रमाणे इथं सेट करून घ्यायचा आहे. असं सेट करून घेतो. सेट केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बॅकला यायचं आहे. बॅकला आल्यानंतर अशा प्रकारे मी चारही ग्रुप इथं फोटो ॲड करून घेतो. तुम्ही सुद्धा मी दाखवल्याप्रमाणे फोटो इथं चार ग्रुपमध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तर इथं पटापट फोटो मी ॲड करून घेतो. तर अशा प्रकारे मी प्रत्येक ग्रुपमध्ये फोटो ॲड करून घेतलेला आहे. ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, इथं आपल्याला इथं 10.24 सेकंदवरती यायचं, प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुमचा स्वतःचा फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर इथं वरती डिलीटला लागून जो 3 डॉट आहे, आडव्या 3 डॉटवरती टच करायचा आहे. इथं 5 नंबरला फिल कॉम्पोजिशन एरिया करून फोटो मोठा करून घ्यायचा आहे. मोठा केल्यानंतर त्या इथं पुढच्या बीटवरती यायचं, 12.16 सेकंदवरती त्या फोटोवर टच करायचा आहे. ह्याच्या पुढचा भाग आहे तो हो, ह्या ऑप्शनवर टच करून कट करून टाकायचा आहे. परत प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. मीडियममध्ये गेल्यानंतर परत एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. परत फिल कॉम्पोजिशन 3 डॉट आडव्या 3 वरती 3 डॉट वरती जाऊन फिल कॉम्पोजिशन एरिया करून फोटो मोठा करून घ्यायचा आहे. परत ह्याच्या पुढच्या बीटवरती यायचं, 14.7 सेकंदवरती ह्याच्या पुढचा भाग आहे तो कट करून टाकायचा. प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. परत एक फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे. परत फोटो इथं मोठा करून घ्यायचा आहे. इथं फिल कॉम्पोजिशन एरिया करून इथं फोटो शेवटपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. आता काय करायचं, इथं दोन इथं रेक्टँगल आहे, तो वरती घ्यायचा आहे. त्या रेक्टँगलला दाबून धरायचा आहे आणि तो वरती आणायचा आहे. वरती आणल्यानंतर हा शॅडो पण आहे तो इथं वरती आणून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही. आता इथे परत आपल्या व्हिडिओच्या स्टार्टला यायचं. स्टार्टला आल्यानंतर जो तुम्हाला इमोज दिलेला आहे त्याच्यावर टच करायचा आहे. इथं गुलाबवरती टच करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर इथं व्ह्यू ऑल फॉन्टमध्ये जायचं आहे. इथं आपल्याला ISO select करून घ्यायचं आहे. ISO select केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं अशा प्रकारे तुम्हाला इमोज दिसून जाईल. जिथे जिथे इमोज आहेत इथं गुलाब, इथं हार्ट, इथं जिथे जिथे इमोज आहेत त्या इमोजला इथं ISO font लावून घ्यायचा आहे. तर इमोजला ISO font देऊन झाल्यानंतर इथं आपल्याला 3.15 सेकंदवरती यायचं आहे. 3.28 सेकंदवरती यायचं आहे. 3.28 सेकंदवरती आल्यानंतर प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. मी तुम्हाला ओव्हरली व्हिडिओ दिलेला आहे, तुम्ही डाउनलोड करून इथं ॲड करू. हा व्हिडिओ ॲड केल्यानंतर त्या व्हिडिओ टच करायचा आहे. इथं ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटरमध्ये जे स्क्रीन करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता स्क्रीन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळेल. हा व्हिडिओ ॲड केल्यानंतर आपल्याला काय करायचं, व्हिडिओच्या शेवटला यायचं आहे, त्या व्हिडिओवरती टच करायचा आणि ह्याच्या पुढचा भाग आहे तो कट करून टाकायचा आहे. परत काय करायचं आहे, आपल्याला जिथं आपण फोटो ॲड केलेला आहे इथं फोटोवरती यायचं आहे. इथं 10.24 सेकंदवरती यायचं आहे. 10.24 सेकंदवरती आल्यानंतर प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. मीडियममध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक फोटो, तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ आहे तो काय मी ॲड करतो, तुम्हाला माहीतच असेल. हा व्हिडिओ इथं ॲड करून घ्यायचा आहे. हा व्हिडिओ कायम ॲड करतो, तुम्हाला माहीतच असेल. हा व्हिडिओ तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. इथं ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन इथं लाईटरमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचा आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पुढच्या बीटवरती यायचं आहे, 12.16 सेकंदवरती त्या व्हिडिओवर टच करायचा आहे आणि इथं पुढचा भाग आहे तो कट करून टाकायचा आहे. परत इथं त्या व्हिडिओ टच करायचा आहे, इथं चौकोन बॉक्स आहे त्याच्यात टच करायचा आहे आणि ती लेअर कॉपी करायचा आहे. लेअर कॉपी केल्यानंतर इथं प्रत्येक बीटवरती इथे येऊन इथं पेस्ट करायचं आहे. इथे पेस्ट केल्यानंतर इथं आपल्याला 14.7 सेकंदवरती यायचं आहे. इथं पण आपल्याला लेअर पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे इथं पेस्ट करून घेतल्यानंतर आपल्याला इथे व्हिडिओ असा अशा प्रकारे बघायला मिळेल. आता आपल्याला काय करायचं, इथं आपण फोटो ॲड केला आहे तर फोटोवरती यायचं आहे, 10.24 सेकंदवरती यायचं आहे. त्या फोटो टच करायचा आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. इथं आपल्याला तुम्हाला दाखवतो, इथं तर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला शेवटला जो वेव्ह वार्प इफेक्ट आहे तो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर इथं स्टँडर्ड सेटिंगच्या खाली जो 2 नंबरला ऑप्शन आहे फ्लॅग वेव्ह लेफ्ट, त्याच्यात टच करायचा आहे. टच केल्यानंतर इथं आपल्याला इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी करून घेतल्यानंतर तुम्हाला याचा फोटो तरंगताना दिसेल आणि हा जो इफेक्ट आहे तो 2 नंबरच्या फोटोला पण इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. 2 नंबरच्या फोटोला गेल्यानंतर 3 नंबरच्या पण फोटोला इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. तर आपला पण फोटो असा तरंगताना दिसून जाईल. तर आपला अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा, लाईक करायचा, आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. तर मित्रांनो, जो तुमचा लोगो असेल ते लोगो ॲड करून घ्यायचा आहे. जर लोगो बनवता येत नसेल, मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेला आहे व्हिडिओ लोगो कसा बनवायचा, तर तुम्ही तो व्हिडिओ बघून इथं स्वतःचा लोगो इथं बनवून घ्यायचा आहे. तर मी इथं माझा लोगो ॲड करून घेतो. ॲड करून घेतल्यानंतर इथे शेवटपर्यंत वाढवून घेतो आणि योग्य त्या ठिकाणी सेट करून घेतो. तर अशा प्रकारे व्हिडिओ तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, वरती शेअर आयकॉन त्याला टच करायचं आहे. व्हिडिओच्या खाली इथे तुम्हाला क्वांटिटी जो पाहिजे तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. एक्सपोर्ट करून घेतल्यानंतर आपला व्हिडिओ आहे तो गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर धन्यवाद मित्रांनो, लवकरच आपण पुढच्या व्हिडिओला भेटूया.